कष्टाचे फळ मिळाले आज, नशिबी यशाचा मान. नऊ शाळांच्या लेकरांनी उंचावली संकुलाची शान. हातात चषक, ओठावर हसू, डोळ्यात जिद्दीची चमक. बक्षीस वाटपाच्या सोहळ्यात घुमली यशाची धमक. गोळेगाव अन करकाळा मैदानात भारी पडले. बोरजुनी अन बीजे गावचे गडी विजयाकडे वळले. हस्सा अन सिंगणापूरचे तारे नभात आज चमकले. यशाच्या या शिखरावरती सगळे सोयरे भेटले. कावलगुडा बुजुरुक आणि खुर्दचा तो अदम्य जोम. वाघलवाड्याच्या शिलेदारांनी रोवला विजयाचा ठोम. शिक्षकांचे मार्गदर्शन, अन्नदात्यांचे उपकार, नऊ शाळांच्या ऐक्याचा हा घुमतोय जय जयकार. विजयी भव, विजयी भव. हे तर फक्त सुरुवात आहे, अजून शिखरे गाठायची. जिद्दीच्या या मशालीने नवी क्रांती घडवायची.